नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या माझी शाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण छत्रपती संभाजी महाराज कसे पकडले गेले आणि कोणामुळे पकडले गेले हे या व्हिडिओमधून माहिती करून घेऊ. संभाजी महाराज हे शिवरायांचे पुत्र आणि मराठा राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांची सत्ता स्वीकारल्यावर त्यांनी औरंगजेब व मुघल साम्राज्याशी वारंवार संघर्ष केला. या संघर्षात त्यांना पकडले जाणे म्हणजे मराठ्यांसाठी एक मोठा धक्का होता, पण त्याची घटना आणि त्यानंतरची त्यांची शहादत मराठा स्वराज्याच्या इतिहासातून कधीच विसरली जाणारी नाही. पार्श्वभूमी, संघर्षाची स्थिती. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1680 संभाजी महाराजांनी सत्ता स्वीकारली. संभाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध विविध आक्रमणे केली, सामरिक पावलांवाटे स्वराज्याची मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न केला. मुघलांनी दक्षिण भारतातील प्रांतांना नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि मराठ्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सैनिकी मोहिमा चालवल्या ने त्यांना दबावाखाली ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संभाजी महाराज सदा सतर्क असावेत लागले होते आणि त्यांच्या शत्रूंनीही त्यांना पकडण्यासाठी विविध तंत्र वापरले. गद्दारी आणि माहितीचे लीक. संभाजी महाराजांच्या ठिकाणांची माहिती काही वेळा त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून बाहेर गेली होती. विशेषतः गणोजी शिर्के याचे नाव अनेक स्रोतांत येते, ज्यांनी संभाजी महाराजांविषयी माहिती मुघल बाजूला दिल्याचे सांगितले जाते. यामुळे मुघल सैन्याने संभाजी महाराजांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे सोपे झाले. अंतिम ठिकाण संगमेश्वर. संभाजी महाराज संगमेश्वर या ठिकाणी होते, जे कोकणातील एक जंगलाळू डोंगराळ क्षेत्र आहे. ते प्रस्तुत काळात तात्पुरते मुक्काम करून होते. विश्रांती, प्रशासकीय कामे, स्थानिक प्रश्न सोडवण्याचे काम होते. मुघलांचा हल्ला काबूल करण्याचा प्रसंग. मुघलांनी मुकर्रब खान याला या कार्यासाठी पाठवले. संभाजी महाराज आणि त्यांचे काही विश्वासू सहाय्यक सल्लागार, जसे की कवी कलश, त्या ठिकाणी उपस्थित होते. अचानक मुघल सैन्याने त्यांना भोवती घेऊन संघटन केलेली होता. संभाजी महाराजांची लहानशी सैन्यदल होती, त्यांची संख्या आणि तयारी मुघलांच्या तुलनेत कमी होती. विडा आणि पका. संगमेश्वरात संभाजी महाराजांनी सुरुवातीला प्रत्युत्तर दिले, लढा झाला. पण मुघलांची संख्या, त्यांची तयारी आणि गुप्त माहितीचा लाभ घेऊन ते दबावाखाली आले. संभाजी महाराजांचा घोडा लढतो, तलवार त्यांनी हातातून सोडली असे काही स्रोत सांगतात. कवी कलश व इतरांनी त्यांना बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. पक झाल्यानंतर होणारी क्रूरता. संभाजी महाराज आणि कवी कलश दोघांनी पकडल्यानंतर त्यांना अत्यंत अमानवीय पद्धतीने वागवण्यात आले. ह्युमनिटरी किंवा युद्धन्यायाच्या दृष्टिकोनातून हे खूप चुकीचे आहे. त्यांना धक्के, इज्जत कमी करणाऱ्या कपड्यांमध्ये मारताना, मुखात टोपी घालवून त्यांच्या चेहऱ्यावर अपमान होत असे. अनेक प्रकारचे वेदना देणारे शारीरिक छळ करण्यात आला. अंगावर लाल गरम लोखंडी काठी, त्वचा काढणे, नाखूंचे काढणे इत्यादी. निकाल, मृत्यूपर्यंतची उन्हाळी वाट. संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या आदेशानुसार इस्लाम धर्म स्वीकारण्याचा प्रस्ताव देण्यात आला, पण त्यांनी संपूर्णपणे नकार दिला.
अखेर त्यांना मार्च 11, 1689 रोजी तुळापूर, भीमे नदीच्या किनाऱ्यावरच्या परिसरात वध करण्यात आले. त्यांच्या शवाची स्थिती विविध स्रोतांनुसार वेगवेगळी आहे. कोणत्याही रूपात त्यांच्या शरीराचे तुकडे नदीत टाकण्यात आले किंवा त्यांना नदीच्या तीरावर जाळण्यात आले अशी माहिती आहे. महत्त्व आणि परिणाम. संभाजी महाराजांच्या पकड आणि मृत्यूनंतर मराठ्यांमध्ये द्वेष वाढला, पण याच्याबरोबर दुसरा इतिहास घडू लागला. त्यांच्या शहादतीने लोकांमध्ये राष्ट्रभक्ती आणि स्वराज्याचा विचार अधिक प्रगल्भ झाला. मराठ्यांनी गोरिल्ला युद्धनीती स्वीकारली. डोंगरात, जंगलात भाग भागाने संघर्ष केला, ज्यामुळे मुघलांचा संसाधन खर्च वाढला. संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांची शहादत, त्यांची धैर्य आणि त्यांचा दिव्य अधिकार पुन्हा एका प्रकारची प्रेरणा बनेला. मराठ्यांना फक्त भूतकाळाची गोष्ट नाही, परंतु स्वातंत्र्य, न्याय आणि आत्मसन्मानासाठी लढा कसा द्यावा याची शिकवण. काही वादविवाद आणि भिन्न मते. इतिहासकारांनी काही बाबींवर वेगवेगळ्या मतांवर विवाद केला आहे. 1. गणोजी शिर्केचा नेमका सहभाग. काही स्रोत म्हणतात त्याने गुपचूप आणि कपटी मार्गाने माहिती दिली, परंतु याचे पूर्णपणे पुरावे नाही. 2. संभाजी महाराज सोबत असलेली संख्या आणि त्याच्या सल्लागारांची स्थिती. काही स्रोत सांगतात की त्याच्याजवळ कमी सैनिक होते, काही म्हणतात जास्त सैनिक होते. परिस्थिती तीव्रता आणि अचानक हल्ल्यामुळे संख्या कमी झाली अशी दृष्टी आहे. 3. छळाची प्रकृती व कालावधी. काही स्थानिक आणि मराठा परंपरेतील लेखनात सांगितलेले छळ आणि त्याचा काळ, किती दिवस, नेमके काय काय छळ झाले, यातील तपशील मुघल स्रोत आणि मराठा स्रोतांमध्ये बदलतात. महाराजांना पकडण्याची घटना ही मराठा इतिहासातील एक अत्यंत दुःखद पण अत्यंत प्रेरणादायी घटना आहे. त्यात गद्दारीचा घटक, विश्वासघात, युद्धनीती, धैर्य, छळ आणि अखेरच्या शहादतीचा समावेश आहे. या साऱ्यांमुळे संभाजी महाराज नुसते एक राजा नव्हते, ते मराठ्यांच्या स्वराज्याचे, आत्मसन्मानाचे प्रतीक बनले. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.